पंधरा ऑगस्ट रोजी अठ्ठ्याहत्तराव्या स्वातंत्र्य दिन सोहळा मोठ्या उत्साहात बापगाव नाका येथे पार पडला. स्वातंत्र्याची सत्याहत्तर वर्षे पूर्ती सोहळा प्रसंगी डी वाय फाउंडेशन या सामाजिक संस्थेच्या वतीने आमने लोणार परिसरातील इयत्ता दहावी व बारावीमध्ये उत्तीर्ण झालेल्या यशवंत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार सोहळा जैन रियालिटी हॉल बापगाव नाका येथे आयोजित करण्यात आला होता. यावेळी डी वाय फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष तथा ठाणे जिल्हा काँग्रेस कमिटी ग्रामीणचे अध्यक्ष दयानंद मोतीराम चोरगे, महाराष्ट्र प्रदेश युवक काँग्रेस सरचिटणीस वीरेन दयानंद चोरगे, अध्यक्ष योगेश पाटील, संस्थेचे पदाधिकारी मंचावर उपस्थित होऊन या संस्थेच्या वतीने विद्यार्थ्यांना सत्कार करण्यात आले. पंधरा पंधरा ऑगस्ट स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक शुभेच्छाही दिले.
आचल सांगवे, साक्षी देवराज अनिल थळे लोणार. हा, ही घेतात उलट्या कर, उलट्या ज्या आल्या ते उलटी घेतात. वासु सुजल वासुदेव बारशे आमने. या लवकर. चैताली दलवी, चैताली दलवी.
हार्दिक शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्यासाठी, आपल्या सर्वांसाठी भरपूर अभिमानाचा आहे. त्याचबरोबर आजचा दिवस हा भरपूर महत्त्वाचा आहे. त्याचबरोबर आजच्या या दिवसानिमित्त भारताला पुढे नेण्याकरिता ज्या आपल्या भविष्यातली पिढी आहे, ज्यांचा हातभार आपल्या भारत देशाच्या उन्नतीसाठी लागणार आहे, अशा विद्यार्थ्यांचा आपण गुणगौरव सोहळा या ठिकाणी पार पडत आहोत. सर्व विद्यार्थ्यांना पुढील त्यांच्या शैक्षणिक वाटचालीसाठी मी शुभेच्छा देतो. धन्यवाद.
हिमांशू जय संतोष नरे शिवनगर, संतोषी शिवनगर, रुचिता गंगाराम, प्रगती रामले पाटील रामले, सानिया प्रणाली गणेश तले, योगेश गायक आशिष विजय चौधरी. जा ट्रॉफी दे इकडे. पांडुरंग दळवी.